मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज काल आपण व्हिडिओमध्ये म्हणलो होतो की जागतिक संकेत असे आहेत की आपलं मार्केट उद्या डाऊन होईल, तर आज आपलं मार्केट खरंच मायनस झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. बी एस ई सेन्सेक्स आणि निफ्टी फिफ्टी एक टक्क्यानं मायनस झालेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. दोघंही एक टक्क्यानं मायनस झालेले आहेत आणि निफ्टी बँक ही चारशे बावीस अंकानं म्हणजे पॉईंट शहाऐंशी टक्के मायनस झाली, तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड तीनशे बारा अंकानं म्हणजे पॉईंट बासष्ट टक्क्यानं मायनस झालेला आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. आज खराब जागतिक संकेताचे बाजारावर बाजारावर वजन आहे, त्यामुळं बाजाराचा मूड खराब केलेला आपल्याला दिसतोय, जो की आपण काल बोललो होतो. आठवड्याच्या शेवटच्या दिवशी बाजारात विक्रीचा जोर दिसून आला. सेन्सेक्स निफ्टी एक टक्क्यापेक्षा जास्त घसरणीसह बंद झाले. मिडकॅप आणि स्मॉल कॅप समभागामध्येही दबाव होता. मिडकॅपमधून दोन तृतीयांश दबाव दिसून आला. निफ्टीचे बहुतांश क्षेत्रीय निर्देशांक लाल रंगात बंद झाले. आज बाजारात pharma, oil, gas, F M C G शेअरमध्ये विक्री दिसून आली. रिअलिटी, निफ्टी बँक, ऊर्जा निर्देशांक घसरणीवर बंद झालेले आहे. शेअर बाजार आज चौफेर विक्रीमुळे आज बारा एप्रिल रोजी भारतीय शेअर बाजार घसरणीसह बंद झाले. जागतिक बाजारातून मिळालेल्या कमजोर संकेतामुळे गुंतवणूकदारांनी नफा बुक केला. सेन्सेक्स जवळपास आठशे अंकांनी घसरला, तर निफ्टी पंचवीस पाचशेच्या जवळ घसरला. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराची संपत्ती आज दोन पॉईंट बेचाळीस लाख कोटी रुपयानं कमी झाली. आज माझा पोर्टफोलिओ मायनस होता, तुमचा प्लस होता की मायनस होता तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. टाटा समूहाची I T कंपनीचे आज रिझल्ट आलेले आहेत. टी सी एसचे तिमाहीचे आर्थिक निकाल जाहीर केलेले आहेत. कंपनीचा निव्वळ नफा वार्षिक पाच पॉईंट आठ टक्क्यांनी वाढून बाराशे बारा हजार दोनशे चाळीस कोटी रुपये झालेला आहे. तर आर्थिक महसूल वार्षिक आधारावर ती साडेतीन टक्के वाढून एकसष्ट हजार दोनशे सदोतीस कोटी रुपये झालेला आहे. निकाल जाहीर होण्यापूर्वी टी सी एसचे शेअर वाढ वाढलेले बंद झालेले आहेत. म्हणजे किती वाढलेत? पॉईंट अठ्ठेचाळीस, म्हणजे जवळपास फ्लॅट टी सी एसचे शेअर हे बंद झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. या निकालाचा परिणाम आपल्याला सोमवारी दिसून येईल की बाजाराला निकाल आवडले की नाही. आज मार्केट पडलेलं असूनही काही कंपन्या वाढलेल्या आहेत. बघू शकता, ए सी आय जी आपण काल चर्चा केली होती सहा पॉईंट अठ्ठावीस टक्के ए सी आयमध्ये अर्चन केमिकलमध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. काल आपण हिचा चार्ट पाहिला होता. हा जो रेझिस्टन्स होता तो आपण काल बोललो होतो की हा ती ब्रेकआउट देऊन जर वर गेली तर वर ती आठशे चाळीसपर्यंत सहज येऊ शकते. तर आज तिचा ब्रेकआउट झालेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. आता आठशे चाळीसपर्यंत तिला कोणताही रेझिस्टन्स नाही, म्हणजे सहज ही कंपनी वर जाऊ शकते.
हरिओम पाईप ही पण आपण चर्चा केली होती. सात पॉईंट वीस टक्क्याची वाढ, अडतीस पॉईंट पंच्याण्णव रुपये वाढ झालेली आहे आणि पाचशे एकोणऐंशी रुपये पन्नास पैशावर हरिओम पाईप बंद झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. ह्याचा पण ब्रेकआउट झालेला आपल्याला इथं दिसतोय आणि हा जो रेजिस्टन्स होता तो फेस करत होता त्याचा ब्रेकआउट देऊन कंपनी आज पाचशे एकोणऐंशीवर आलेली आहे. आता इथून कंपनी वर जायला मोकळी झालेली आपल्याला दिसत आहे. क्रेडिट ॲक्सेस ग्रॅ ग्रामीण बँक ही तीन पॉईंट साठ टक्क्यांना वाढलेली आहे. चौदाशे अठ्ठ्याऐंशी रु चौदाशे ऐंशी रुपयापर्यंत ही कंपनी आली. एक्कावन्न रुपयाची वाढ जवळपास झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि ही आता ब्रेकआउटच्या जवळ, त्या दोन कंपन्या ब्रेकआउट दिलेल्या आहे, पण ही कंपनी आता ब्रेकआउटच्या जवळजवळ या लागली, कारण जी ह्या रेंजमध्ये जी कंपनी चालत होती, आपण ही रेंज कोविडपासूनची पाहिली होती, आता ती त्याच्या वर चालण्याचा ती प्रयत्न करत आहे. इथंच ब्रेकआउट देऊन वर गेली होती, पण मागं जे मार्केट पडलं त्यामुळे ती खाली आली होती, पण खाली तिनं सपोर्टपर्यंत न येता इथूनच वर जाण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे कंपनीची वर जाण्याची इच्छा आहे असं इथून दिसून येत आहे. त्यामुळे इथून इथून कंपनी ब्रेकआउट देऊन वर जाऊ शकते. सोनाकॉम्स चार पॉईंट चौतीस टक्क्याची वाढ झालेली आपल्याला इथं पाहायला मिळते. अठ्ठावीस रुपयाची वाढ झालेली आहे आणि सहाशे ऐंशी रुपयापर्यंत सोनाकॉम्स आलेला आहे. ह्याची आपण चर्चा केली होती. ज्या स्पीडनं हा पडत होता ती स्पीड कमी झाली, नंतर असा काही दिवस तो राहिला आणि आता तो ह्या रेंजमध्ये चालत आहे आणि ह्याच रेंजमध्ये तो आता वर जाण्याचा प्रयत्न करत असलेला आपल्याला दिसत आहे. I R C T C हा पण आज तीन पॉईंट चाळीस टक्के वाढला आहे, एक हजार सत्तावन्नपर्यंत आलेला आहे. ह्या कंपनीचा आज आपण डिटेलमध्ये बघूया. I R C T C railway, Indian railway, तर ही कंपनी आज एक हजार अठ्ठावन्नवर आलेली, तीन पॉईंट एकोणचाळीस टक्क्याची वाढ आपल्याला झालेली पाहायला मिळते. आणि हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर चौऱ्याऐंशी हजार करोडचं मार्केट कॅप असलेलं आपल्याला पाहायला मिळते. चौऱ्याहत्तर पॉईंट पाचचा म्हणजे थोडासा पी हा जास्त आहे. आर ओ सी एकोणसाठ आणि आर ओ ई पंचेचाळीस दोन्हीही जबरदस्त आणि चांगले आहेत या कंपनीचे. आणि फेस व्हॅल्यू दोन आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्टॉकचे दोन तुकडे होऊ शकतात. हिचे ई पी एस वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथं कोविडमध्ये डाऊन झाले होते, पण कोविडनंतर चांगला चांगली वाढ याच्यामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे कोविडनंतर कंपनीनं चांगले प्रॉफिट जनरेट केलेले आपल्याला दिसून येत आहेत. आणि पी जर पाहिला तर पी हा मीडियन पीच्या एकदम जवळ ट्रेड करत आहे. मीडियन पी एकोणसत्तर पॉईंट आठचा आहे आणि तिथंच हा पी ट्रेड करत असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि सरकारी कंपनी असूनही आपल्याला ऑलमोस्ट डेफ्ट फ्री म्हणजे जवळपास ही कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. ही एक चांगली गोष्ट या कंपनीमध्ये आपण पाहू शकतो.
सेल्स बघा, सेल्स मार्च दोन हजारपासून दोन हजार पंधरापासूनचे आहेत. एक हजार एकोणसाठ करोडचे सेल्स चार हजारपर्यंत आलेले आहेत. हे तीन क्वार्ट तीन क्वार्टरचे आहेत. तर नेट प्रॉफिट एकशे एकतीस करोडचं नेट प्रॉफिट एक हजार एकशे अकराशे करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. हे पण तीन क्वार्टरचं आहे. पुढं बघू, सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, डबल डिजिट आणि चांगली आहे. Stock price C A G R तीन वर्षाचे सत्तेचाळीस मिळालेले आहेत आणि एक वर्षाचे त्र्याहत्तर, म्हणजे एका वर्षामध्ये ही कंपनी जास्त चाललेली आपल्याला इथं दिसून येते. पण भविष्यामध्ये ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. परंतु ही कंपनी सरकारी कंपनी असल्यामुळे सरकारचे निय नियम कधी बदलतील, काय होईल सांगता येत नाही. त्यामुळे ह्याच्यामध्ये थोडीशी कमी गुंतवणूक केलेली सेफ राहील. रिझर्व्ह बघा, रिझर्व्ह पाहिलं तर दोन हजार सहाशे शहाऐंशी करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज फक्त सदुसष्ट करोडचं आहे. त्यामुळं ऑलमोस्ट डेप्ट फ्री आपण तिथं पाहिलेलं आहे. चार्ट बघू शकता, हळूहळू कंपनी जेव्हा खाली आली होती त्यावेळेस कोणीही इथं गुंतवणूक करायला तयार नव्हतं. खरं म्हणजे ज्यावेळेस अशी परिस्थिती असते, ज्यावेळेस कोणी गुंतवणूक करत नाही त्याच वेळेस गुंतवणूक केली पाहिजे, पण आपली हिंमत होत नाही. तर आता कंपनी तिथून बरीच वर आलेली आहे आणि आता तिचा जो ऑल टाईम हाय हाय आहे त्याच्या वर जाण्याचा कंपनी इथं प्रयत्न करत असलेली आपल्याला दिसून येईल. काही दिवसानंतर हा ब्रेकआउट होईल आणि इथून कंपनी मग वर जायला मोकळी होईल. तर ही कंपनी गुंतवणुकीसाठी चांगली आहे, थोडा पैसा लावू शकता. दुसरी कंपनी आहे is my trip, चौवेचाळीस पॉईंट ऐंशी वर ट्रेड करत आहे. आज एक पॉईंट दहा टक्के ही मायनस झालेली आहे. तर ही कंपनी ट्रॅव्हल क्षेत्रात काम करते. इथं बघू शकता, travel related products and service under the flagship brand Ease My Trip, तर त्याच्यामध्ये ही काम करते. तर कंपनीचं मार्केट कॅप सात हजार नऊशे बेचाळीस करोडचा आहे. स्टॉकचा पी सत्तेचाळीस आहे, म्हणजे I R C टीपेक्षा बराच कमी असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आर ओ सी चोपन्न, आर ओ ई सेहेचाळीस पॉईंट नऊ म्हणजे जवळपास सत्तेचाळीस, म्हणजे हे दोन्हीही एकदम छान आहेत आणि फेस व्हॅल्यू एक आहे. हिचे ई पी एस चांगले वाढलेत आणि I R C टीपेक्षाही मिडियन पीच्या खाली ही कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला इथं हा मिडियन पी आहे, जो की तुम्ही इथं बघू शकता. मिडियन पी किती आहे, त्रेसष्ट पॉईंट दोन. इथं मिडियन पी पी त्रेसष्ट पॉईंट दोन आपल्याला पाहायला मिळतोय, जो की ही डॉट डॉट रेषा रेष जी दिसते ते त्रेसष्ट पॉईंट दोन आहे आणि त्याच्या खाली हा ट्रेड करत असलेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. त्यामुळे मिडियन पीच्या खाली ही कंपनी मिळत आहे. ई पी एस वाढलेले आहेत म्हणजे अंडर व्हॅल्यूड आहे. ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली तर भविष्यामध्ये चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते.
सेल्स ग्रोथ बघा, तीनशे अठ्ठावन्न करोडचे सेल्स इथं आपल्याला मार्च दोन हजार बाराला तीनशे अठ्ठावन्न करोडचे सेल्स आहेत, पण ते कमी होत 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 इथं शंभर करोड झालेले आहेत. दोन हजार अठरा आणि एकोणीस जवळपास शंभर करोड, पण एकोणीस नंतर म्हणजे कोविड नंतर आपल्याला चांगली ग्रीप वाढलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. एकशे एक्केचाळीस, एकशे अडतीस, दोनशे तेहतीस, चारशे तीस आणि आता तीन क्वार्टरचे चारशे त्रेसष्ट करोडचे सेल्स ह्या कंपनीचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि नेट प्रॉफिट, नेट प्रॉफिटमध्येही तेच दिसतंय, एक दोन तीन चार चार वीस आणि पुन्हा झिरो. इथपर्यंत कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही आपल्याला मायनस झालेले पाहायला मिळाले. आणि चोवीस करोड, पस्तीस करोड, बासष्ट करोड, एकशे सात, एकशे सत्तेचाळीस आणि तीन क्वार्टरचे एकशे सदुसष्ट. म्हणजे इथून कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट हे मागच्या चार पाच वर्षामध्ये चांगले वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तेच इथं आपल्याला दिसेल. इथं बघू शकता की मागच्या पाच वर्षामध्ये सेल्स ग्रोथ चौतीस टक्के पंचेचाळीस टक्के आहे, जी की दहा वर्षामध्ये तीन मायनस तीन टक्के आहे. म्हणजे सेल्स ग्रोथ कमी झालेली आपल्याला दहा वर्षामध्ये मागंही पाहिली आपण. आणि दहा वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ बावन्न टक्के आहे, तर पाच वर्षामध्ये एकशे तीन, तीन वर्षामध्ये चौसष्ट आणि चालू वर्षामध्ये आपल्याला पंचवीस. म्हणजे दहा वर्षापेक्षा पाच वर्षापासून कंपनी चांगलं करत असलेली इथं दिसत आहे. तीन वर्षाचा stock price C A G R आपल्याला छप्पनचा मिळालेला आहे आणि भविष्यामध्ये ही कंपनी चांगले सी ए जी आर मिळवून देऊ शकते असं प्रॉफिट ग्रोथवरून दिसत आहे. रिझर्व्ह जर पाहिले तर चारशे सदोतीस करोडचे रिझर्व्ह आहेत, इथं बघू शकता. आणि कर्ज जे पाहिलं तर एकशे सोळा करोडचं आहे, म्हणजे रिझर्व रिझर्वपेक्षा कर्ज खूपच कमी असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढं बघू, चार्ट जर बघितला तर चार्ट बघितला तर आपल्या लक्षात येईल, मागेही या कंपनीबद्दल आपण चर्चा केली होती. ज्या स्पीडनं कंपनी पडत होती इथं ती कमी होऊन पुन्हा साईडवेज झाली आणि आता ह्याचा ब्रेकआउट देऊन ती वर गेली आणि आता तिचंच सपोर्ट घेऊन ती आता वर जाण्याचा प्रयत्न करत आहे. खाली आली तर त्रेचाळीस रुपयाचा सपोर्ट इथं ती घेऊ शकते. त्रेचाळीस रुपयाच्या जर खाली आली तरच मग ती एकोणचाळीसपर्यंत येऊ शकते. तर ह्या कंपनीवर लक्ष ठेवा. मला असं वाटत नाही की ही कंपनी आता खाली येईल, पण कोणीही मार्केटमध्ये असं नाही की जो अचूक सांगू शकेल की असंच होईल. जर खाली आली तर एकोणचाळीसपर्यंत येईल, पण असं वाटत नाही आता ही हळूहळू वर जाईल. जशी येऊ लागली इथं असं झालं, त्याच्यानंतर वर गेली आणि आता ही अशीच वर जाईल असं चार्टवरून तरी दिसत आहे. तर ह्या कंपनीवर लक्ष ठेवा. वरून जर डिस्काउंट जर पाहिला तर वरून डिस्काउंट अजूनही या कंपनीचा एकोणचाळीस टक्के डिस्काउंट आहे, म्हणजे वरून ही कंपनी अजूनही आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहे. तर ह्या कंपनीवर तुम्ही अभ्यास करून खरेदी किंवा विक्री करायचं ठरवू शकता. मित्रांनो, दोन्ही कंपन्या ट्रॅव्हल क्षेत्रातल्या आहेत, दोन्ही कंपन्या चांगल्या आहेत. तुमच्याकडे कोणत्या आहेत तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. नसतील तर ॲड करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, कोणतंही कॉल किंवा टिप्स नाही. तुम्ही यावर अभ्यास करून निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.